शिक्षक मित्रांनो नमस्कार. आज आपण निपुण महाराष्ट्र अंतर्गत Swift Chat अध्ययन स्तर टप्पा सहाचे आणि सातचे स्तर कसे नोंदवावेत याचं लाईव्ह डेमो या ठिकाणी आपण बघणार आहोत. कारण बऱ्याचशा शिक्षकांना Swift Chat निपुण महाराष्ट्र अंतर्गत जे अध्ययन स्तर भरायचे आहेत ते भरताना अडचणी येत आहेत. कारण या अगोदर Swift Chat अध्ययन भरायचा जे स्तर होते तो विंडो आणि आताचा विंडो यामध्ये थोडा बदल झालेला आहे आणि त्यामुळे गोंधळाचं वातावरण तयार झालं. पण त्यामध्ये कुठलीही अडचण नाही आहे. पण आपण थेट जाऊया की कशा पद्धतीने Swift Chat अध्ययन स्तर नोंदवायचे कसे ते आपण बघूया. मित्रांनो, या ठिकाणी मी Swift Chat या ठिकाणी ओपन केलेलं आहे. त्यामध्ये बघा, सुरुवातीलाच पॅट महाराष्ट्र असा टॅब आपल्याला दिसतोय आणि पॅट महाराष्ट्र या टॅबवरती मी क्लिक केलंय आणि क्लिक केल्यानंतर या ठिकाणी माझ्या शाळेची माहिती या ठिकाणी दिसते. या ठिकाणी you are you sure you want to go to home menu, me home मेनूवरती जातोय आणि क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी welcome home, आपल्या शाळेतील शिक्षकांचं नाव येतंय आणि या ठिकाणी दोन ऑप्शन येत आहेत बघा. या ठिकाणी पहिला जो ऑप्शन येतोय रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी क्लास येत आहेत, इयत्ता येत आहेत, इयत्ता पहिली, इयत्ता दुसरी, इयत्ता तिसरी आणि इयत्ता चौथी. तर यामध्ये माझ्याकडे इयत्ता तिसरीचा विद्यार्थी एक होता माग या मागच्या शैक्षणिक वर्षामध्ये आणि मी म्हणून त्याच्यावरती क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तीन टॅब या ठिकाणी ओपन होतात बघा. Literacy and numeracy assessment six grade two five, first language math, third language. तर या ठिकाणी आपल्याला जे काही अध्ययन स्तर भरायचे आहेत ते अध्ययन स्तर या ठिकाणी जे भरायचे आहे ते लिटरसी अँड न्यूमरसी असेसमेंट सिक्स वरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर please review and confirm that details you have selected for class, yes आपण क्लिक करायचं आहे. येस क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला विद्यार्थ्याचं नाव दिसेल. आता माझ्याकडे मी सुरुवातीलाच म्हटलं की माझ्याकडे एकच विद्यार्थी होता आणि त्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी नाव दिसतंय आणि पुढे स्टेटस पेंडिंग दिसतंय. तर मी काय करतोय, त्या त्यावरती क्लिक करतोय त्या नावावरती. नावावरती क्लिक केल्यानंतर तो प्रेझेंट आहे की ॲबसेंट आहे असा ऑप्शन येतोय. त्यापैकी आपण प्रेझेंटवरती क्लिक करायचं आहे. प्रेझेंट ॲबसेंट मी प्रेझेंटवरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर great, let start recording Performance for literacy and numeracy assessment six. आपण स्टार्ट असेसमेंटवरती क्लिक करायचं. म्हणजे मागच्या वेळेस असं असेसमेंट वगैरे असं यायचं नाही. आता मी असेसमेंटवरती क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपण आपल्यासमोर एक ऑप्शन येतोय बघा, समोर एक ऑप्शन येतोय स्टार्ट सर्वे. या स्टार्ट सर्वेवरती काय करायचं आहे, जाऊन क्लिक करायचं आहे. To continue please select one of the following option proceed. ह्यावरती न क्लिक करता स्टार्ट सर्वेवरती क्लिक करायचं आहे. स्टार्ट सर्वेवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जो टॅब ओपन होतोय त्यामध्ये वाचन स्तर, आता आपल्याला माहिती आहे की वाचन स्तर पंधरा होते, त्यापैकी आपला विद्यार्थी कुठपर्यंत आलाय आत्ता या सहाव्या टप्प्यामध्ये. आता माझा विद्यार्थी पंधराव्या स्तरावरती आहे म्हणून मी पंधरावा स्तर या ठिकाणी टाईप केलाय. म्हणजे इथे क्वेश्चन एक, दोन, तीन आणि इथे चार आहेत, त्यापैकी एक वरती क्लिक करून मी पंधरा स्तर टाकलेला आहे आणि सेव्ह अँड कंटिन्यू केलेला आहे. सेव्ह अँड कंटिन्यू केल्यानंतर क्वेश्चन टू आला. आता या ठिकाणी लेखन, लेखन अठरा स्तर होते. अठरा स्तर जर तुमचा विद्यार्थी अठराव्या स्तरावरती असेल तर अठरा स्तर टाकून सेव्ह अँड कंटिन्यू करा. त्यानंतर न्यूमरसी वीस स्तर होते या ठिकाणी, त्यापैकी तुमचा विद्यार्थी कुठल्या स्तरावर आहे तो टाकून सेव्ह अँड कंटिन्यू करा. आणि नंबर ऑपरेशन त्यामध्ये एकोणतीस स्तर होते आणि त्यामध्ये ते स्तर टाकून या ठिकाणी फिनिश सर्वे करा. केल्यानंतर do you want to submit your response and continue to chat, तर कन्फर्म करा. कन्फर्म क्लिक केल्यानंतर तुमची जी माहिती आहे ती माहिती त्या विद्यार्थ्याची त्या ठिकाणी स्टुडंट नेम येईल, त्यानंतर असेसमेंट नेम येईल आणि सबमिट तारीख येईल बघा. आणि ते झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही रेकॉर्ड परफॉर्मन्स ऑफ अनदर स्टुडंटवरती जाऊन क्लिक करायचं आहे. आता माझ्या शाळेचा एक विद्यार्थी तिसरीला होता, त्यामुळे या ठिकाणी त्याचा स्टेटस आता कंप्लीट आहे. तुम्ही पुन्हा त्याच्यावरती जाऊन काय करू शकता, अदर जे काही विद्यार्थी आपले आहेत ते विद्यार्थ्यांचं जी असेसमेंट आहे ती या ठिकाणी एक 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 बाय एक असं त्या ठिकाणी तुम्ही रेकॉर्ड करू शकता आणि रेकॉर्ड केल्यानंतर त्या ठिकाणी फायनलाइज करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांची जी माहिती आहे ती माहिती काय करायची आहे, रेकॉर्ड करून फायनल करायची आहे, सबमिट करायची आहे. जर कुणाला काही अडचण आली तर त्या ठिकाणी जरूर संपर्क करा. आपण हा व्हिडिओ थांबू. धन्यवाद.
Audio Jungle.